नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, काही महाराष्ट्रात असे नेते आहेत जे लोकसभेला आमदारकीला झालेला पराभव हा त्यांना पचत नाही, म्हणून आता महाराष्ट्रामध्ये कशा दंगली घडवायच्या, महाराष्ट्र कसा जाळायचा हे काही लोकांना हाताला धरून सध्या करत आहेत. तर मंडळी, तुम्ही एकदा ह्या व्हिडिओ क्लिप ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाच्या आग नक्की मस्तकाला जाईल की हे महाराष्ट्रामध्ये चाललं आहे काय आणि सरकार देखील याला काहीच बोलत नाही. असं वाटतंय का हा सरकारचा प्लॅन आहे की महाराष्ट्रामध्ये दंगली घडवाव्यात, राजकीय पोळी कशी भाजून निघावी हेच ह्या सरकारला वाटतंय का, असाच प्रश्न पडला आहे. मंडळी, एकदा तुम्ही ह्या क्लिप ऐका आणि ह्या क्लिप ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाच्या आग नक्की मस्तकाला जाईल. एकदा ह्या क्लिपमध्ये हे लोक काय म्हणतात बघा.
राज्य सरकारने त्या निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपल्याला हाणून पाडायचा आहे. कारण बांधवांनो, त्या निजामाच्या अवलादींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाचा रस नाही. त्यांनी ठरवलं तुमचं राज आपल्या काही नेत्यांना अडचण असेल, परंतु नेते आम्हाला कुठं बोलले लढू नका म्हणून. आपल्या सत्तेतल्या नेत्यांना आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय ताई साहेब असतील, सगळे असतील, या सर्वांना अडचणी असतील, परंतु त्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही लढा, आपल्या बापाला अडचण असेल पण लेकराला अडचण नाही.
कायदा सुव्यवस्था, अराजकता आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं. आम्ही रिॲक्शन देत आहोत. आम्ही आता सहन करणार नाही आणि गावगाड्यातले आमची पोरं तर कुणाच्या बापाला भिणार नाहीत. आता आम्ही डायरेक्ट दांडक्याला हात घालणार. कायदा सुव्यवस्था कायदा बघून घेईल. तुमचं पळता भुई थोडे नाही केले तर नाव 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 लावणार नाही नाव. आणि हे साले सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता. आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू दांडकं. आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू दांडकं. जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं सरकारनं जी आर काढला ना, आम्ही आता सरकार, जरांगे, आमदार.
तर मंडळी, तुम्ही ह्या क्लिप ऐकल्या, ह्या क्लिपमध्ये नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके हे नवनाथ वाघमारे म्हणतात, नवनाथ वाघमारे म्हणतोय की मराठे हे निजामाच्या अवलादे आहेत, परंतु मंडळी एवढंच नाही तर लक्ष्मण हाके हा म्हणतो कायदा बघून घेईल, सरकार बघून घेईल, ही ह्यांची बोलण्याची भाषा. आणि एक प्राध्यापक म्हणतो ह्यांना कायदे कळत नाहीत, हे कायद्याचं उल्लंघन करतायत, सभा घेतायत, आणि हा काय करतो, कायदा बघून घेईल, आम्हाला काय करायचं आहे, दंडुक्याची भाषा, हे ह्यां लक्ष्मण हाके असं बोलतो. तर मंडळी एवढंच नाही, नवनाथ वाघमारे म्हणतो आमच्या पाठीवर आम्हाला यांनी बोलायला सांगितलं आहे, आम्हाला त्यांनी बोलायला सांगितलं आहे, आम्हाला धनभाऊनी बोलायला सांगितलं आहे, आमचे नेते खंबीर आहेत. आता तुम्हाला कळलं असेल लोकसभेमध्ये कोणाचा पराभव झाला, ह्या यांना पैसा महाराष्ट्रामधून नाही तर मराठवाड्यामधून कोण पुरवतं, मग यांच्या बीडमधल्या सभेमध्ये अजून वाल्मिक कराडचं समर्थन ह्या लक्ष्मण हाकेच्या सांगण्यावरून केलं जातं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या याच्यामध्ये हात नाही असा उल्लेख करणारा हा लक्ष्मण हाके हाच पुढे होता आणि आताही तेच घोषणा वाल्मिक कराडच्या नावाने याच्या सभेमध्ये दिल्या जातात. हे यांचं राजकीय षडयंत्र आहे आणि सरकारला दिसतंय तरी देखील सरकार काहीच बोलायला तयार नाही. म्हणजे सरकारचाच प्लॅन आहे का काही लोकांना पुढे घालून? सरकार का काय करत नाही? यांना उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे. मंडळी, तुम्ही हुशार मंडळी आहात, मराठा समाजातील बी आणि ओबीसी समाजातील बी. ह्याच्यामध्ये तुम्ही बळी पडाल तर तुमचंच नुकसान आहे. कारण हे दोन व्यक्ती आहेत, ह्यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण करायचं आहे, यांना कुठल्याही जाती पातीचं घेणं देणं नाही. लक्ष्मण हाके त्यांच्या धनगर समाजासाठी आंदोलन केले तर उभा महाराष्ट्र त्यांचं कौतुक करेल, पण याला राजकीय आमदारक्या, येणाऱ्या निवडणुकामध्ये मोठं पद, आपली सत्ता, ह्याला असं ह्याच्यामुळे याचा जीव चालला आहे आणि दंडुक्याच्या भाषा हा लक्ष्मण हाके वारंवार करतोय. आता तुम्हाला कळलं असेल की महाराष्ट्रामध्ये काही नेते यांना कोण पोचवतात. हा नवनाथ वाघमारे ते सिद्धच केलं आहे. तुम्ही ऐकले असेल क्लिपमध्ये त्यांनी कुणाचे नाव घेतले. मग हेच असे क्लिप ऐकल्यानंतर धनंजय मुंडेंनी सांगितलं एका क्लिपमध्ये, आता महाराष्ट्रामध्ये खूप वाईट चाललं आहे, महापुरुष आपापल्या जातीने बांधून घेतलेत. मग जेव्हा हे नवनाथ वाघमारे असे भाषण देतो तेव्हा त्यांना कळलं की नाही आपलं आता नाव कुठेतरी येईल, म्हणून ते त्यांचं अंग काढून घेत आहेत. म्हणजे हा महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रकार आहे की दंगली घडवण्याचा. हे दोन व्यक्ती दंगली घडून आणत आहेत. काय बोलतात की मरा मराठ्यांना हा निजामाच्या अवलाद बोलतो, ज्याच्या तोंडावर मिशी नाही, दाढी नाही, हा असा नवनाथ वाघमारे. म्हणजे अजून देखील तुम्हाला कळलं असेल की सरकारचेच काही नेते ह्यांना खतपाणी घालतायत आणि सरकार काहीच करत नाही, गप्प बसलंय. कुठले नेते कोणाला पुढे घालतायत, काय करतायत, हे उघड उघड हे नवनाथ वाघमारेंनी सांगितलंय. तर मंडळी, तुमची ह्या क्लिपबद्दल काय प्रतिक्रिया आहे, ह्या नवनाथ वाघमारे लक्ष्मण हाके यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कळवा. आणि आम्ही कुठलेही नेत्यांविषयी बोलत नाही, जे सत्य आहे तेच आम्ही तुम्हाला दाखवतो. बाकी तुम्ही हुशार लोक आहात. धन्यवाद.